नागरिकांच्या माणुसकीने व डॉक्टरांच्या तत्पर उपचाराने रुग्णांचा जीव वाचवण्यास मदत. दुचाकी अपघातात दोघे गंभीर जखमी. नागरिकांची माणुसकी आणि डॉक्टर अतुल रुणवाल व त्यांच्या टीमने दिलेल्या तत्परतेने उपचारामुळे पारडी येथील दयाल सिद्धार्थ बरडे वय 34 व संतोष रामराव उबाळे वय 38 यांचे प्राण वाचविण्यास मदत झाली. आज 22 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजताचे दरम्यान पुसद माहूर रोडवरील आरेगाव फाट्याजवळ दुचाकी पुलावरून खाली कोसळली. खोल ठिकाणी पडलेल्या दुचाकीमुळे झालेल्या अपघातात दोघाही दुचाकी स्वारांना गंभीर दुखापत झाली. ते घटनास्थळीच निपचित पडून होते. काही वेळाने आजूबाजूच्या नागरिकांना ही बाब लक्षात आली. या ठिकाणी उपस्थित पोलीस मित्र परमानंद भारती यांनी नागरिकांच्या मदतीने जखमींना रोडवर आणले. त्यानंतर एक खाजगी वाहन थांबवून रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे उपचारासाठी आणले. यावेळी पोलीस स्टेशन पुसद शहरचे पोलिसांची सुद्धा साथ लाभली. अपघाताच्या वेळी केवळ लोकांनी सोशल मीडियासाठी व्हिडिओ करताना आपण बरेचदा पाहिले असतील, परंतु पुलावरून खाली पडलेल्या गंभीर जखमी झालेल्यांना पाहून नागरिकांनी उपचारासाठी पाठवण्याची माणुसकी दाखविल्याने रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी मदत झाली. दोन्ही अपघातग्रस्त रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय येथे आल्यानंतर त्या ठिकाणी डॉक्टर अतुल रुणवाल हे आपल्या 8-10 जणांच्या टीमसोबत उपस्थित होते. त्यांनी लगेच रुग्णांची पाहणी केली. आवश्यक ते सर्वतोपरी उपचाराला सुरुवात झाली. रक्तस्राव थांबवण्यासोबतच टाचे मारण्याची प्रोसेस व सलाईन इंजेक्शन असा सर्व उपचारासाठीची तत्परतेने धावपळ पाहून सरकारी दवाखान्यातील डॉक्टर सुद्धा तत्परतेने कार्य करतात असे ऐकिवात असलेले कार्य प्रत्यक्ष पाहायला मिळाले. सरकारी दवाखाना म्हटले की निष्काळजीपणा, अडेल तट्टू धोरण आणि डॉक्टरांची गैरहजेरी असे आपण ऐकत आलो आहोत. परंतु आजच्या प्रसंगाने सरकारी दवाखाने सुद्धा लोकांचे जीव वाचविण्यात तत्परतेने आणि तन्मयतेने काळजी घेत असतात याचाच प्रत्यय आला. दुचाकी अपघातातील दोघांनाही डोक्याला गंभीर दुखापत झाली असतानाही त्यांना तत्परतेने उपजिल्हा रुग्णालयातील प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अतुल रुणवाल व त्यांच्या टीमने प्राथमिक उपचार करीत रुग्णांचा जीव वाचवण्यास मदत केली. आपला भाऊ गंभीररित्या जखमी झाल्याचे पाहून त्या ठिकाणी एक जण गंभीर अवस्थेत गेला. डॉक्टर रुणवाल यांनी व त्यांच्या टीमने तातडीने त्यांच्याकडे धाव घेत त्याला आवश्यक तो प्राथमिक उपचार व सलाईन इंजेक्शन देऊन त्यास काही वेळातच गतप्राण होण्यापासून वाचविले.
मी परमानंद मोहन भारती टेंभी, महागाव पोलीस स्टेशनला पोलीस मित्र आहे. पुसदला येत असताना आरेगाव फाट्याच्या समोर कॉर्नरवर एक ब्रिज आहे, पूल. तर दोन इसम तिथं बंद्याची गर्दी दिसली. बंद्याची गर्दी दिसली तर माझी टू व्हीलर साईडला लावून मी बघितलं. बघितल्याच्या नंतर दोन इसम मोटरसायकल घेऊन पुलाच्या खाली पडलेले होते. अंदाजे अंतर 20 फूट.
तर मग तोपर्यंत सिटी पोलीस स्टेशनची गाडी आली. गाडी आल्याच्या नंतर मग मी पब्लिकच्या मदतीने 2-4 माणसं घेतले हाताखाली आणि त्यांना वर रोडवर आणलं. रोडवर आणल्याच्या नंतर एक पिकअप दिसला. पिकअप दिसल्याच्या नंतर त्याला अडवलं ताबडतोब आणि त्याला पलटायला लावली. त्यांना पण वेळीच आम्हाला मदत केली. परत मग डिपार्टमेंट कोणी वेळ मग हात लावायला तयार नाही. मग आम्ही पोलीसवाल्यांनी त्यांना आयची म्हणजे मालवाहतूकमध्ये टाकून डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
कोणी बी समजा निग्लिजन्सी असेल किंवा काही झालं असेल, आता हे सगळं काही आपल्याला असं समजणार नाही आहे. तर आपल्याला त्या गोष्टी करण्यासाठी PM.